यानंतर Mumbai तलं एक मोठी बातमी. Mumbai च्या पवई आणि जुहू इथल्या पोलिसांच्या टीमनं संयुक्त कारवाई करत 1 कोटी 70 लाख रुपयांच्या जुन्या नोटा जप्त केल्यात. गणेश ठाकूर अधिक माहिती देतात. गणेश, काय नेमका हा प्रकार आहे?
गुप्ता नावाच्या काय इसमाकडनं ही 1 कोटी 70 लाखाची जी जुनी करन्सी आहे ती ताब्यात घेण्यात आली आहे. या व्यक्तीकडनं माहिती जी मिळाली आहे ATS आणि पवई पोलिसांच्या अधिकाऱ्यांना, माहिती अशी आहे की हा व्यक्ती हे नोट्स घेऊन आपल्याच घरी होता. तो RBI मध्ये गेला होता हे नोट एक्सचेंज करण्यासाठी 50% पेनल्टी देऊन, म्हणजेच काळा पैसा होता यासाठी तो पेनल्टी द्यायलाही तयार होता. आणि ज्यावेळेस तो RBI मध्ये गेला तिथे त्याला कळालं की 31 मार्चची तारीख एक्सटेंड होणार आहे, तर त्यामुळे गर्दी पाहून आणि तारीख एक्सटेंड होण्याची माहिती मिळाल्यानंतर तो पुन्हा आपल्या घरी आला आणि ते नोट्स आपल्याकडे ठेवले आहेत. आणि त्याचा असा विचार होता की पेनल्टी देऊन हे पैसे RBI मध्ये जमा करावे. तर आता पेनल्टी देण्याचं कारण काय आणि हे कुठनं आले, त्याचा सोर्स काय आहे आणि 1 कोटी 70 लाख याचे आहे का कोणाकडून याने घेऊन काळा पैसा सफेद करण्याचा प्रयत्न आहे, हे आता पोलीस आणि ATS चे अधिकारी निष्पन्न करण्याच्या तयारीत आहेत. त्यांचा तपास सुरू आहे. पण मोठी रक्कम ताब्यात घेण्यात आली आणि अशाच प्रकारे 22 लाखाची एक रक्कम चेंबूर इथनं ही चेंबूर पोलिसांनी हस्तगत केली आहे. त्यावरती चौकशी आणि तपास सुरू आहे. आता दोन्ही प्रकरणांमध्ये ATS आणि पोलिसांनी, Mumbai पोलिसांनी इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांना याची माहिती दिली आहे आणि पुढील चौकशी त्यांच्या सहयोगानं पुढे करण्यात येणार आहे.
गणेश, धन्यवाद या माहितीबद्दल.